नाही बाई, केवढी मस्त रांगोळी काढली हो. सांग नाही बाई, आज तर असं वाटून राहिलं बापा का दिवाळी आहे का काय आहे, रांगोळी दिवे लावले काय हो. नाही चांगलं केलं हो, बरं झालं. मी म्हणणारच होते तुले की रांगोळीवर दिवे लाव म्हणून. नाही बाई, किती मस्त वाटून राहिलं हो. हा लावले मी आता रांगोळी काढली, मग येईन हारगीर लावले हे सारे, तोरण गिरण लावलं, मग मी दिवे लावून दिले. नाही हो, नाही तर काय तर नाही, इथंच एवढं मस्त वाटून राहिलं बापा. सारं गाव म्हणजे कालपासून तयारी सुरू आहे मंदिराची. हा सारी झाडझूड साफसफाई हे ते, बापा बापा गाव सारं साफ केलं, रांगोळ्या तोरणं आज तर बाप्पा बापा बापा जसं की दसरा दिवाळीसारखं वाटून दिलं. कालही पाहिलं ना मी, सारे तयारी करून राहिले होते. हा अंगण सारवले, आता रांगोळ्या गिंगोळ्या काढतील ते साऱ्या. नाही बाई सांग बाई, त्या अयोध्येत तर कसं असेल बापा, खरंच ना. हा लयच मोठी गोष्ट आहे बापा, भल्ला मस्त वाटून राहिलं.
आपण जाऊ ना अयोध्येत जाऊ आपण. माझ्या मनाची तर लई इच्छा आहे, आपण सारे जण जाऊ आणि मस्त दर्शन करून येऊ.
हो नाही तर काय तर बापा, माई लय इच्छा आहे ना, लय इच्छा आहे माई. हा जास्त लागते, एक वेळ तर जास्त लागते. आता ते देवाच्याच मनात आहे बापा, कैसा बोलावते आणि कैसा नाही. हा तर आपलं जाणं तर होईनच, मला वाटते की आपलं जाणं होईनच.
हो मग जाऊ ना. हा जाऊ, सारे जण जाऊ.
जाऊ बापा जाऊ. हा देवाच्या मनात येईन त्या जाणं होईन आपलं. मग का आहे स्वयंपाकाचं किती राहिलं? माझी कामं झाली इकडचे तर सारे, आता मी पूजा करतो. नाही बाकीचं तर झालं माझ्या सारं शिजणं साजणं सारं झालं. आता पोळ्या राहिले, भाजी राहिले आणि काही तळून राहिलं जरासं. मग आता करून घेऊ का काय करू? हा मंदिरात आताच चलता की मग दुपारी जायचं, कसं करतं मंदिराचं? नाही करूनच घे ना, पुरणाचे पोळे करून घे, सारं करून घे, ठेवून दे करून आजच्या दिवस. हा मंदिरात आपल्याला लय टाईम होईल. हा मंदिरात जाऊ ना बापा, भल्लं मस्त मंदिर सजवलं म्हणते, तिथंच तर मस्त मजा आहे मंदिरात. हा चल मग करून घेतो येतो मी, आता पूजा गिजा करतो, मग तयारी करू आपण. हा सारे नवे कपडे गिपडे घाला रे, तुम्ही घाला हो नवे कपडे, बाबू तुम्ही घाल रे. आणि पिंकी कुठे हो? हा पिंकी कुठे? पिंकीले तयारी करतो त्याची चांगली. बरं बरं घेतो ना मग, करून घेतो मग. मी तेच म्हणणार होते आता. आता झालं माही कामं झालं, मला काही काम नाही आता, झालं माही. तर मग बरं करूनच घेतो मग, करून ठेवतो सारं.
बरं आई, मी बाहेर चाललो जरासं, मंदिराजवळ चाललो. काही आणावं लागते काय तुला पाहिजे असेल काही तर मला सांग, मग मी येता येता घेऊन येतो.
नाही तसं तर आता आहे सारं, लाडू गिडू तर आम्ही कालच करून ठेवले, तर पाहिजे तर नाही तसं काही, पण लागलं तर मग मी तुला फोन करतो. मग तू घरी येत नाही काय वापस, का तिकडच्या तिकडे मंदिरातच थांबतो? मग कसं करतो मग, कपडे गिपडे घालून जाणं ना, मी तयारी करूनच जाणं.
नाही नाही, येतो ना मी घरी. कपडे घाले तिथं जरासं काम आहे ना, कपडे खराब होते, मी येतो. आणि वेळ आहे ना अजून 12 1, 12:30 1 वाजता आहे पूजा. हां तोपर्यंत काय कपडे गिपडे, मी येतो ना घरी येतो मी. तुम्ही घ्या तुमची तयारी करून, सर घर काम गिम करून घ्या तुमचं, आणि तयारी गियारी करा, मग संगत जाऊ ना सारेजण. हां मी जरासं जाऊन येतो, फक्त पाहून येतो तिथं काय राहिलं काय नाही. हां ते याचं फुला गिलाचं काम राहिलं म्हणते, जरासं करू लागतं ना ते. हां येतो मग घरी.
बरं बरं चालते मग, ये ना मग ये.
चल रे, मी येतो त्या संग. मी पाहतो मी काय करू घरात बसून.
चला मग.
बोला सियापती रामचंद्र की जय. जय श्री राम, जय हनुमान. सियापती रामचंद्र की जय. चांगली झाली देव पूजा, मस्त वाटून राहिलं बिचारे. हो ना, पाहा ना किती मस्त वाटून राहिलं. नाही फोटो किती मस्त भेटलो, राम लक्ष्मण सीता, मस्त फोटो आणला तुम्ही. हो ते कॅलेंडर दिसलं होतं मला, मग ते कॅलेंडर घेतलं आणि त्याला म्हटलं मला आताच्या आता हा करून दे म्हटलं, तर त्यानं बातच करून दिला बिचारे. पाय ना केवढा मस्त फोटो आहे हो. हो ना, मस्त झाली पूजा, चांगलं वाटून राहिलं ना. चल ना मग, ते बापले का तिकडेच आहे, चल मग आपणही चाललो जाऊ मंदिराकडे आता. मला एक लाडू दे ना. ओ माय बी, बापा सांग घे ना बापा. का हो किती लाडू खाल्ले हो पार्टीपासून, किती खाल्ले होई ना बापा? का हो पिंकू, 3 लाडू खाल्ले ना त्या. हा अहो पोट दुखन ना आता, नको खाऊ बरं, चल आता. एक दे ना, फक्त एक. आणि दे ना हो, दे ना. हे बाई बाई पोट दुखते हो ना. हा बेसनाचे लाडू आहे ते, पोट दुखन ते. मग एक खाय आता, मग मागू नको व. एकच पाहिजे मला, मग नाही मागत. हे बापा जाय घे. चला वा, चला बरं, चल तिथं सगळेजण आले असतील नाही बी. चलो आरती गिरतीच्या टाइम आपण जायला पाहिजे ना आपण. हो, चला. काय बाई कालपासून बापा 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 केवढं सजवलं हो मंदिर. हा किती मस्त वाटून राहिलं बिचारे. असं वाटतंय का बापा काय दसरा आहे का दिवाळी आहे काय आहे गावात, म्हणजे असं वातावरणच बदलून गेलं एकदम, भल्लं मस्त वाटून राहिलं.
हा भल्लं मस्त केलं, भल्लं सजवलं ना, मस्त केलं मंदिर.
मग बापा 2 दिवस झाले ना मी पाहूनच राहिली. हा काल मी आली होती ना, हा सारं पाणी टाकू टाकू धुतलं मस्त मंदिर, पुसलं धुतलं, भीतीपासून धुतलं सारं.
हो निरा मंदिरातच नाही बापा, घरी एवढं मस्त वाटून राहिलं हो. घरी मी रांगोळी काढली, पूजा केली आणि पुरणाच्या पोळीचा स्वयंपाक केला. इतकं मस्त वाटून राहिलं की काय सांगू. असं वाटून राहिलं बिचारे तुम्ही हसन बी मला सांगितलं तर, पण मला तर असं वाटतं माय की जसं काही त्या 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 काळात जसं झालं असेल ना की राम राम लक्ष्मण सीता वनवासातून वापस आले त्या वक्ती जसं केलं असेल अयोध्येत लोकही ना, तसं वाटून राहिलं मला माझ्या घरी आणि माझ्या गावात बापा. आणि मंदिर पाय आता मंदिरात आल्यावर तर असं झालं, मन असं शांत झालं माहिती की सांगूच नाही शकत मनात काय वाटून राहिलं, एवढं मस्त वाटून राहिलं.
हा हो, नाही तर काय तर माहिती तुलेच नाही हो, तुलेच नाही. आमच्या घरी येऊन पाहतो असे तोरणं गिरणं मस्त लावले, रांगोळी काढली, आम्ही मस्त पूर्णाचा स्वयंपाक केला, पूजा केली आणि आता मंदिरात आलो. नवे कपडे गिपडे सारे मस्त तयार होऊन बिलकुल वाटूनच राहिलं ना. नाही मला काय वाटतंय आपण कोणी ना कोणी असोच बाई, त्या वक्ती आपण असोच ना हो. नाही आपण लय भाग्यवान आहे बापा. सांग ना, एवढं मोठं मंदिर 500 वर्ष झालं म्हणते. हा 500 वर्षापासून आता रामाच्या मूर्तीची परत आपण तिथं प्राणप्रतिष्ठा करून राहिले. सांग बरं, हा हे केवढं मोठं भाग्य आहे, म्हणजे आपल्या देखत आपण साक्ष आहे ह्या गोष्टीसाठी, आपल्या समोर हे सारं होऊन राहिलं. हा हे केवढी मोठी गोष्ट आहे, म्हणजे मला तर वाटते बी आपण त्या वक्ती कोणी ना कोणी असूच, हा असूच बाई आपण. मग असं कसं हो, एवढं नशिबात असते का कोणाच्या? पाय नाही आपण जिवंत आहे ना, आपल्या आपल्या याच्यात म्हणजे आपण डोळ्यानं पाहून राहिलो की एवढ्या 500 वर्षानंतरचा हा इतिहास, हा ह्या इतिहासाची साक्ष आहे आपण सारेचे सारे, आपण लय भाग्यवान आहे बापा.
हो नाही तर काय तर बिचारे खरंच ना भल्लं अलगच वाटून राहिलं ना हो. गावात तर असं साऱ्या सडा रांगोळ्या तोरणं, नाही बाई बापा बापा भल्लं मस्त वाटून राहिलं. अयोध्येत कसं असं ना बापा, विचारही केला तर अंगावर काटा येते माही बी. केवढं मस्त अयोध्येत तर कसं वातावरण असं बिचारे, जसं काही त्या त्रेतायुगातल्यासारखं असं असं वाटून राहिलं मला. आता टीव्हीवर पाहू ना आपण, हा पाहूच आता टीव्हीवर सारं दाखवणार आहे टीव्हीवर. शांता बरोबर बोलून राहिले आपण त्रेतायुगातही मला तर वाटते बी आपण कोणी ना कोणी असोच, आपण त्या त्या अगदी पाहिलं असं. हा वनवासातून आल्यावर कसं त्याचा राज्याभिषेक झाला आणि कसं बिलकुल म्हणजे सारं कशी अयोध्या नगरी सजली होती, लोकांना कशी दिवाळी साजरी केली आपण पाहिलं असेल बी, नक्कीच पाहिलं असेल. म्हणून तर आताही आपण आहे का हो, हा एवढा मोठा सोहळा आपण आपल्या डोळ्यानं पाहून राहिलो. हा लय मोठी गोष्ट आहे नाही, लय भाग्याची गोष्ट आहे.
हो नाही तर काय तर बरोबर आहे. हा, आपल्या आपल्या नशिबात होतं हे सारं, म्हणून तर आपल्या समोर सारं झालं. हा एवढं मोठं मंदिर, मंदिरात बापा डबल रामाची प्राणप्रतिष्ठा, काही म्हणजे काही कमी गोष्ट आहे का हे? छोटीशी गोष्ट आहे काय? लय मोठी गोष्ट आहे हे, लय मोठी गोष्ट आहे.
शांता म्हण हो एखादं भजन गिजन म्हण ना. नाही बी म्हणत नाही तर काय तर म्हणतो ना बापा, मला तर लय आवडते. मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजर विहारी, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. जाकी रही भावना जैसी, प्रभु मूरत देखी तनि तैसी, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. बोला सियापति रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय. मी म्हणू काय हो, मला येते नाही भजन, मी लय ऐकून राहिली, मी रोज ऐकून राहिली, भल्ला आवडते मला. म्हणू काय हो? नाही बी, म्हण ना बापा, देवाचं नाव घ्यायला काय विचारू लागते काय हो? म्हण ना म्हण. मेरे चौखट पे चल के आज प्रभु श्री राम आए हैं, बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं, मेरे चौखट पे चल के आज प्रभु श्री राम आए हैं. बोला सियापति रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय. बाई छाया, ते लाडू वाटणं सगळीले, हा वाटून द्या सारे लाडू वाटून दे. अजून काय लय प्रसाद आहे तिथं, सारे ना आणला. हा सारं वाटा मग, सारे सारेचा प्रसाद वाटा. होय वाटते ना.
असं मस्त वातावरण झालं घरातलं, गावातलं. आज तर वेगळंच वाटून राहिलं बाई. आजची हवा, आजचं वातावरण म्हणजे असं इतकं शांत, इतकं मस्त वाटून राहिलं म्हणाले की सांगूच नाही शकत काही असं. नाही असं वाटतं बाई आपण तिथं अयोध्येला पाहिजे होतं आज, पण आता आज तर जाणं शक्य नव्हतं. पण जाऊ आम्ही आता, आम्ही विचार करूनच राहिलो की अयोध्येला आम्ही नक्की जाऊ. हां, तुम्हाला सगळ्यांना म्हणजे आमच्या इकडून, आमच्या उगीमुगी गावाकडून, आमच्या महिला मंडळकडून सगळ्यांना म्हणजे रामाच्या प्राणप्रतिष्ठेची, हां, राम मंदिरासाठी सगळ्यांना शुभकामना आमच्याकडून आणि खूप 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 शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. हां, चालते मग आता व्हिडिओ संपवतो आम्ही इथं आता. हां, आता आम्ही सगळे प्रसाद गिसाद वाटतो, बसतो आता इथं आम्ही जरा भजन गिजन करतो अजून आणि मग जाऊ मग घरी. आता काही घरी जायची घाई नाही आहे कोणाले. तर चालते मग व्हिडिओ संपवतो मग आम्ही आता इथंच. हां, भेटू मग पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत असेच मस्त राहा, मजेत राहा, आनंदात राहा, स्वतःची काळजी घ्या, आमचे व्हिडिओ पाहत राहा. हां, आणि आवडला असेल तर मग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नक्की. चालते मग, चला मग, जय श्रीराम, जय हनुमान.